नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये दोनशे तीस गाड्यांची आवक आहे. या सप्ताहातील ही अ, सर्वाधिक आवक आहे. गेले अ, आठ दिवस झालं मार्केट अ, याच पट्टीमध्ये चालत आहे. अ, बहुतांश मालही खराब येत असल्यामुळं अ, मार्केट सध्या चढत असताना दिसत आहे. जे माल वाळलेले आहेत, अ, चांगल्या क्वालिटीचे आहेत, असे माल हे दहा टक्केच मार्केटमध्ये येत आहेत. अशा या टॉप वन कांद्याला सध्या मार्केटमध्ये एकवीसशे ते पंचवीसशे रुपये असा दर मिळालेला आहे. तर काही पांढऱ्या कांद्याला देखील पंचवीसशे ते बत्तीसशे रुपयेपर्यंत दर मिळालेला आहे. एकूणच आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांदा हा सतरा, अठरा, एकोणीस, वीस रुपये असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदा, पंधरा, सोळा रुपये असा विकला गेलेला आहे. तर गोलटा गुलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. अ, एकूणच जर सोलापूर बाजार समितीची जर सरासरी काढली तर ती नऊशे ते एक हजार रुपये अशी सरासरी विकत आहे. यामध्ये आपण जास्तीचा कांदा पकडला, कमीचा कांदा पकडला, असं सरासरी एक हजार रुपयानं मार्केट सध्या चालू आहे. नमस्कार.